वैशाख महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. सो तिसऱ्या गुरुवारच्या ना सर्वांना खूप खूप शुभेच्छा त्या. आणि मी ना शेपूची भाजी बनवणार आहे. तुम्ही बघू शकता शेपूची भाजी किती हिरवीगार आहे. पॅनमध्ये टाकते कढईत. नंतर ना जिरी, जिरी छान फुलली की त्यानंतर ना लसूण आहे ना, लसूण ठेचून घेतला होता तो पण यात टाकते. लसूण छान भाजला की जो आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा आहे ना तो पण यात टाकते. आणि त्यानंतर ही आपली शेपूची भाजी. आज काय विशेष भाजी ना छानपैकी असं सगळं जे आपण त्यात तेलात टाकलं होतं ना त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे अशी मिक्स करून घेतलेली आहे. तुरीची डाळ एक 5 मिनटं भिजू घातली होती पाण्यामध्ये आणि नंतर मग तुरीची डाळ टाकून जर तुम्ही शेपूची भाजी केली ना तर खूप छान लागते चवीला. एकदा करून बघा तुम्ही, खूप छान लागते. कढईत भाजी टाकली होती पहिल्यांदा, त्यावेळेस कढई पूर्ण अशी गच्च भरली होती आणि आता बघू शकता तुम्ही केवढीच भाजी झालेली आहे. म्हणजे भाजीतला सुद्धा फरक तुम्हाला कळत असेल. अर्धा चमचा मीठ टाकून, मीठ जास्त नाही टाकणार कारण की भाजी जर शिजली ना परत कमी होते, त्यामुळं मीठ मी शेवटलाच टाकलं आहे आणि कमी टाकलं, जास्त नाही टाकलं. भाजी शिजून कमी होते ना मग ते खरट होण्याचा अंदाज असतो. सो मी मीठ कमीच टाकलेलं आहे भाजीला. आणि आता थोडासा नॉर्मल पाण्याचा सिटोरा देऊन भाजी शिजू द्यायची आपली. शेवटला शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि शेंगदाण्याचं कूट टाकून आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे अशी हरभरे शेपूची भाजी शिजलेली आहे. खूप छान लागते तुरीची डाळ टाकून, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप भारी लागते. शेवटचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.